हा एक मिनिट. नागपूर इथे ड्रॅगन पॅलेसचा हा एरिया आहे. अत्यंत सुंदर ह्या एरियामध्ये आम्ही आलोत. Raj digital Nanded YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
नागांच्या नगरीमध्ये.
एक नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. नागपूर येथे ड्रॅगन पॅलेसला आम्ही भेट देण्यासाठी या ठिकाणी आलोत. आमच्या चॅनलच्या सर्व बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
रम्य वातावरण आहे मस्त.
खूपच सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. बोधी वृक्ष आहेत. हा एरिया पूर्ण सुंदर असा एरिया, टोटल ग्रीन, अत्यंत देखणा भव्य दिव्य एरिया, झाडांनी. एक मिनिट. हा हा.
हाँ, टोकरी में डालने का? ये डब्बा.
सॉक्स बी काढावं लागतात का मग?
ये टाक.
हो, सॉक्स बी काढावं लागतात का विचार. ए रवी, रवी.
10 रुपये.
काय असेल तर दोन टक्के चलो.
काय तर यार.
अरे अरे, एक मिनिट.
आले आणले आणले. आने के बाद हो.
नाही बे. नमो बुद्धाय, जय भीम.
Dragon palace.